19 February Chhatrapati Shivaji Maharaj जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मला छत्रपती वीर शिवाजीबद्दल काही शब्द तुम्हासमोर व्यक्त करायचे आहेत, जो आपल्या शत्रूपुढे नतमस्तक झाला नाही. इतिहासाच्या पानात छत्रपती वीर शिवाजी असे संबोधले गेले. छत्रपती शिवाजी हे भारतातील सर्वात शूर राज्यकर्त्यापैकी एक मानले जातात. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत शूर आणि शूर होते. ते युद्धकलेत इतके निपुण होते की वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी पुण्याचा तोरणा किल्ला जिंकला हल्ला करून. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकता आणि न्यायावर विश्वास होता. त्यांनी महाराष्ट्रातील विविध जातींचा संघर्ष संपवून त्यांना ऐक्याच्या धाग्यात जोडले. ते धर्मनिरपेक्ष होते आणि त्यांनी आपल्या बटालियनमध्ये अनेक मुस्लिम सैनिकांना काम दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे उच्च आत्म्याचे धनी होते. ते कणखर व्यक्तिमत्वाचे धनी होते. छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले भारतीय शासक होते ज्यांनी महाराष्ट्राच्या कोकण भागाचे संरक्षण करण्यासाठी नौदलची संकल्पना मांडली. भारतीय नौदलाच्या युद्धकलेला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले. वीर छत्रपती शिवाजी महाराज यांचे 3 एप्रिल 1680 रोजी दीर्घ आजाराने निधन झाले आणि त्यांचे साम्राज्य त्यांच्या त्यांच्या सुपुत्र संभाजी महाराज यांनी घेतले. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस 19 फेब्रुवारी रोजी संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्र राज्यात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आज आपण सर्व देशवासियांनी वीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समृद्ध विचारातून प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखे व्यक्तिमत्व समाजात घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून देशाची एक मजबूत आणि समृद्ध राष्ट्र म्हणून वेगळी ओळख निर्माण करता येईल. ही भूमी शूरवीरांची आहे. वीर शिवाजी पालनहार, घाबरणे वाईट, त्यांची गर्जना अशीच पडायची. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.